हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि मी आता नाश्ता बनवायला लागलेली आहे. तर आज मी नाश्त्यामध्ये बनवणार आहे डोसे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि खोबऱ्याची चटणी जी आहे ती देखील आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप दिवस झाले मी खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी शेअर केलेली आहे, परंतु आज चालू चालूमध्ये मी तुम्हाला पुन्हा दाखवते. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर या इथं मी ताटामध्ये शेंगदाणे थोडेसे अगदी हलकेसे भाजून घेतलेले आहेत. एकदम कच्चे घेण्यापेक्षा थोडेसे भाजून घेतले तर त्याची चव छान लागते आणि डोकेदुखी वगैरे होत नाही. सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं कोथिंबीर, या इथं थोडासा लसूण घेतलेला आहे, एक चमचा जिरे आणि दोन तीन आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, त्याचबरोबर दहा बारा कढीपत्त्याची पानं. आता हे पाणी टाकून फाईन असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला, म्हणजे त्याची फाईन अशी पेस्ट बनवायची आहे. तर मी आता बनवून घेते. नाश्ता बनवायच्या आधीच एवढा सगळा डोक्याला ताप झालाय ना माझ्या. हा जो मिक्सर आहे ना <clears throat> तो म्हणजे बिलकुल चांगला लागलेला नाही मला तरी. <clears throat> जर तुम्हाला मिक्सर घ्यायचा असेल तर बोरोसिलचा <clears throat> चुकूनही घेऊ नका. माझं तो डोकं दुखायला लागलं पार. हे बा पूर्ण चटणी बाहेर फेकली गेली. आता मला हे क्लीन करून घ्यावं लागेल. पूर्ण माझ्या अंगावरती देखील उडालंय. मी गाऊन वगैरे चेंज करून घेतलाय. आता मी हे सगळं आवरून घेते आणि त्यानंतर तुमच्याशी भेटते. हा जो कोपरा आहे ना तो पूर्ण खराब झालेला. मी आता किती अर्धा तास झालं पुसून घेते आणि हे भिंतीवरचे डाग काही निघत नाहीत. म्हणजे एखादी वस्तू जर आपल्याला खराब लागली तर त्याचे दुष्परिणाम म्हणजे किती भोगावे लागतील काहीच सांगता येत नाही. तसंही त्याच्यामध्ये व्यवस्थित बारीक होत नाही आणि सगळं इकडं फर्निचर वगैरे पूर्ण खराब झालेलं. तर मला आणखीन डीप क्लिनिंग करावी लागेल. पिलू आणि पिलूचे पप्पा बाहेर गेलेत. माझे स्टॉल वगैरे सगळं खराब झालं आहे. तर असो, कधी कधी एक एक दिवस आयुष्यात असाही येणार. माझा पूर्ण मूड खराब झाला आहे, पण आता मला स्वयंपाक नाश्ता हे ते करणंच आहे. आणि मी जुना गाऊन घातला आहे, एकदम जुना. तर मी आता चटणी बनवायला लागले. तर या इथं मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतड मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण ही शेंगदाणे आणि खोबऱ्याचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकायचं. तर फोडणी छान बसली आता. त्याच्यामध्ये हे मिक्सरच्या भांड्याला जे काही लागलेलं आहे ते सर्व याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून टाकून घ्यायचं आहे आणि अगदी दोन तीन मिनिट याला उकळी काढून घ्यायची. तुम्ही डायरेक्ट चटणीला तडका देखील देऊ शकता, परंतु मला त्यापेक्षा या पद्धतीने बनवलेली म्हणजे जास्त आवडते. म्हणजे आमच्या घरात सगळ्यांना याच पद्धतीने बनवलेली आवडते, त्याच्यामुळे मी अशी बनवते. तर एवढी थिक एवढी थिकनेस बरोबर आहे. दोन तीन मिनिटं व्यवस्थित उकळल्यानंतर आणखीन ती थोडीशी घट्ट होईल.
त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, थोडीशी तिखट गोड अशी खूप छान लागते ही चटणी. आणि व्यवस्थित उकळी आल्यानंतर आपण साधारणतः दोन तीन मिनिटेच फक्त शिजवून घ्यायची आहे आणि आपली ही चटणी रेडी आहे. काल सकाळी डाळ तांदूळ भिजत टाकलेलं होतं, रात्री ते दळून घेतलं मिक्सरमध्ये वाटून आणि झाकण ठेवून छान असं फर्मेंट झालेलं आहे, अगदी हलकंसं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता हे व्यवस्थित आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं होईपर्यंत आणखीन आपण याला फेटून घ्यायचं, जेणेकरून डोसे खूप छान आणि कुरकुरीत बनतात. तर हे जे डोसे आहेत ते मूग डाळीचे डोसे आहेत आणि मुगाच्या डाळीचंच मी प्रत्येक वेळेस बनवते, त्याच्यामुळे मग मी तुम्हाला देखील सांगते की हे मूग डाळीचे डोसे आहेत. साधारणतः दीड वाटी तांदूळ घेतले होते आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी मुगाची डाळ टाकलेली होती. तर या ठिकाणी एकसारखंच पीठ झालंय, त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्त पातळ देखील नाही करायचं आणि घट्ट देखील नाही ठेवायचं, जेणेकरून मग ते व्यवस्थित तयार होतात. पातळ केले तर मग ते पीठ व्यवस्थित तव्यावरती पॅनवरती थांबत नाही आणि मग त्याचा आकार व्यवस्थित येत नाही, आणि घट्ट केलं तर ते पटकन काही मिनिटांमध्ये म्हणजे पटकन ते व्यवस्थित पसरलं जात नाही. त्याच्यामुळे मग कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आणि त्यानंतर आपण डोसे करायला घ्यायचे. तर यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकूस वाटतंय मला. तर छान असं झालेलं आहे आपलं बॅटर. आता मी डोसे बनवून घेते. तर या इथं मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलाय, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचंय आणि ते तूप सर्व पॅनला व्यवस्थित असं टिश्यूने लावून घ्यायचं आहे. तुम्ही साध्या तव्यावरती जरी बनवलं आणि या पद्धतीने जर तुम्ही तवा सेट करून घेतला तर काहीच होत नाही, व्यवस्थित येतात तिथं देखील. आणि तवा थोडासा म्हणजे जास्तीचा गरम करून घ्यायचा पहिला डोसा बनवताना. तर या इथं आता मी डोसा एक पळीभर बॅटर टाकून व्यवस्थित पसरून घेतलेला आहे. त्याच्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे.
तर या इथं छान असा आपला डोसा कडा सोडतोय, म्हणजे आपला डोसा खालच्या साईडने व्यवस्थित भाजलेला आहे. तुम्हाला पलटी करायची असेल तर करा, नाही केली तरी चालेल, परंतु मी दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेते. तर या इथं मी प्लेटमध्ये चटणी घेतलेली आहे आणि मस्त असे आपले डोसे तयार होत आहेत. तर याच पद्धतीने मी आता सर्व डोसे बनवून घेते, पिलूला आणि यांना नाश्ता करायला देते. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर त्यानंतर मी डायरेक्ट साडेचारला आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आता पिल्लूचा मामा म्हणजे माझा भाऊ आलेला होता, कारण तो जव्हारला गेलता तर येता येता आलेला आणि तो मग माझ्याकडं आला. तर मग त्याच्यासाठी जेवण बनवलेलं होतं, पनीरची भाजी, फुलके आणि भात. त्याने जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही निघालो. पिल्लूची आणि पिल्लूच्या मामाची भेट झालेली नव्हती, तर तुम्ही पाहू शकता पिल्लू किती मामाला म्हणजे <laughs> असा एकदम खुश झाला मामा पाहून. आणि यांची आणि बाप्पूची देखील भेट झालेली नव्हती. तर आम्ही डायरेक्ट मला भाजीपाला घ्यायचा होता, त्याच्यामुळं मग आम्ही भाजीपाला घेण्यासाठी मी आणि बाप्पू जिथं भाजीपाला भेटतो तिकडं गेलोत आणि पिल्लू आणि पिल्लूचे पप्पा ते देखील तिकडंच आले.
काट आहे. जा मग हा, व्यवस्थित पोचल्यावर फोन कर, नाही तर मेसेज पाठव.
कारण आम्हाला स्विमिंग क्लास जिकडं आहे तिकडं जायचं होतं, परंतु माझ्याकडून थोडीशी मिस्टेक झाली आणि मी म्हणजे रस्ता सांगताना चुकले, त्याच्यामुळं मग आम्ही डायरेक्ट भाजीपाल्याच्या ठिकाणी गेलो आणि तिथं जाऊन भेटलो. तर पिल्लू आता मामा चालल्यामुळं रडतोय. पिलूची रडारड बराच वेळ चालू होती. त्यानंतर पिलूला कसं बसं समजवलं आणि त्यानंतर भाजीपाला वगैरे घेतला आणि यायला आम्हाला थोडंसं लेट झालेलं होतं, कारण तिथं खूप जास्त भाजीपाला आहे आणि चालाव देखील बरंच लागतं. पिलू थकलेला होता आणि पिलूचं असं चाललेलं की मला म्हणजे काहीतरी आज बाहेरचं खायचं आहे, तर मग त्याला पाणीपुरी वगैरे खाऊ घातली. आणि त्यानंतर मग आम्ही घरी आल्यानंतर मी पुन्हा फुलके बनवले, भाजी आणि भात तर रेडी होता. तर आल्यानंतर मग स्वयंपाक बनवला, जेवण वगैरे केलं. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो असा होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.